ही दृश्य पहा. या दृश्यात मराठा समाजाच्या बैठकीदरम्यान एका तरुणाला काही तरुण बेदाम मारहाण करतायत. manoj jarange यांनी दिलेल्या आदेशानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांच्या समन्वयातून कोणता उमेदवार द्यायचा या संदर्भातील ही बैठक होती. सुरुवातीला शांतपणे आपापले मतं सर्वजण मांडत होते. मात्र त्यानंतर भाषणादरम्यान आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि याचं रूपांतर हाणामारीत झालं. पाहुयात काय आहे प्रकार. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर शहरातील मराठा मंगल कार्यालयात सकल मराठा समाज बांधवांकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र ही बैठक सुरू झाल्यानंतर अगदी काही वेळातच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काही लोक इथं उमेदवारांकडून पैसे घेऊन आले आहेत असा आरोप करत समाज बांधवांनी एकमेकांवरती तुंबळ हाणामारी केली. यात विकी राजे पाटील हा तरुण जखमी झाला.
गोंधळ असा झाला की आम्हाला माहिती तो खंडणीखोर आहे. प्रत्येक वेळेस समाजामध्ये फूट पाडतो, प्रत्येक वेळेस तो एकटा चलोरे नावाची हे घेतो. म्हणून आज आम्हाला असं म्हणायचं होतं की बाबा मराठा समाजाची बैठक आहे 9 ऑगस्ट 2016पासून आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये ॲक्टिव्ह आहे आणि मराठा समाजासोबत आहे. आणि अशा वेळी अशी लोकं खंडणीखोर लोकं जर येत असतील आणि समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करीत असेल तर त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बरं, तुम्ही काही लोक इथं पैसे घेऊन आल्याचा तुम्ही आरोप केलेला आहे.
हो, मी तेच म्हणतो ना, हे खंडणीखोर लोक आहे साहेब. म्हणून अशा खंडणीखोरामुळं आमचा समाज पाठीमागं आहे. असे खंडणी घेऊन जर इथं येत असेल, फूट पाडण्याचं काम करत असेल तर त्यांना चोप द्यायचं काम आम्ही करणारच आहे.
या बैठकीचं कारण म्हणजे मराठा समाजाकडून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोणता उमेदवार द्यायचा या संदर्भात आयोजित करण्यात आली होती. मात्र हाणामारी कशी झाली याबाबत बैठकीत उपस्थित महिला समन्वयकांनी सांगितलं.
मध्ये जाऊन कॉर्नर बैठका घ्या आणि तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बैठका घ्या. जनमानसाचा काय आवाज आहे, जनमानसाच्या मनातला कोण उमेदवार आहे, हा उमेदवार समोर आला पाहिजे. त्याचं कार्य, त्याचं कर्तृत्व, त्यांनी समाजासाठी काय काम केलेलं असं व्यक्तिमत्व समोर येणं गरजेचं होतं. म्हणून जनमानसाचा कौल घेण्यासाठी, जनमानसाचा अंदाज घेण्यासाठी ही बैठक आज इथं छत्रपती संभाजीनगर मराठा भवन या ठिकाणी लावलेली होती आणि या बैठकीसाठी समाज बांधव इथं जमा झालेले होते आणि बैठक अगदी व्यवस्थित चालू होती. शांतपणे प्रत्येकजण आपलं मत या ठिकाणी मांडत होतं. परंतु काही कारण नसताना, कुठलाही वादविवाद नसताना दोन चार समाज बांधवांनी उठून अगदीच आमच्या एका समाज बांधवाला मार मार मारलं. पण काही अर्थ, काही त्याला म्हणजे कुठलाच काही त्याचा वादविवाद झाला नाही किंवा काहीच नाही, असं मारलं की अगदी आता आपण सांगू शकत नाही. परंतु मला असं वाटतं की कुठेतरी समाजाला गालबोट लागावं, मराठा क्रांती मोर्चाला गालबोट लागावं किंवा कोणतं manoj jarange पाटलाचं आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागावं यासाठी हे कृत्य या ठिकाणी केलंय का, असा प्रश्न मला पडतोय. कारण समाज बांधव, मराठा समाज हा आपल्या सर्वांना माहिती आहे का शांतप्रिय आहे. आतापर्यंत 58 मोर्चे इतके शांततेत काढले आहे, परंतु आजच्या बैठकीमध्ये जाणून बुजून हा गोंधळ करायचा काही लोकांचा प्रयत्न होता, हे याच्यावरनं दिसून आलेलं आहे.
नाव सांगा मला.
डॉक्टर मनीषा मराठे, छत्रपती संभाजीनगर.
बैठकीत प्रचंड गोंधळ निर्माण झाला आणि ही बैठक स्थगित झाली. काही वेळातच मोठा पोलीस फौजफाटा या ठिकाणी दाखल झाला आणि या संपूर्ण प्रकरणाची सारवासारव केली गेली. Amey Pathak, Lokmat.com, Chhatrapati Sambhajinagar.